जय हिंद मित्रांनो, मी तुमच्यासाठी सर्व जिल्ह्यातील जागा घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की ही माहिती खोटी आहे, तर मित्रांनो ही माहिती खोटी नाही मित्रांनो, मी तुम्हाला परिपत्रकसुद्धा दाखवत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच्या सर्व रिक्त जागा मी तुम्हाला आज दाखवणार आहे मित्रांनो, की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करून ठेवा मित्रांनो आणि माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण बघूया सर्व जिल्ह्यातील जागा.
तर बघा मित्रांनो, ही आहे आपली माहिती एक एक दोन हजार एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त रिक्त होणाऱ्या पदाची माहिती आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, इथं दिलं आहे घटकाचे नाव, इथं दिलं आहे पोलीस शिपाईच्या जागा, इथं पोलीस चालकच्या जागा आहे मित्रांनो, आणि इथं आहे पोलीस बँड्समनच्या जागा. अशा एकूण जागा किती आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये, तर आता ते बघूया मित्रांनो सविस्तर. तर बघा मित्रांनो, मुंबई शहरला आहे पोलीस शिपायाच्या जागा आहे चोवीसशे एकोणसाठ मित्रांनो, आणि चालकच्या जागा अजून मुंबईच्या आलेल्या नाही मित्रांनो, आणि पोलीस बँडमनच्या आहे त्या पण आलेल्या नाही मित्रांनो. अशा एकूण जागा आहे मुंबई शहरला चोवीसशे एकोणसाठ मित्रांनो. आता बघा दुसरा जिल्हा आहे मित्रांनो ठाणे. तर ठाणे शहरला आहे मित्रांनो आठशे सदुसष्ट जागा, चालकच्या जागा यायच्या बाकी आहे मित्रांनो, पोलीस बँड्समनच्या जागा यासुद्धा इथं नाही मित्रांनो. तर एकूण जागा आहे आठशे सदु सदुसष्ट मित्रांनो. आता बघा नवी मुंबई, नवी मुंबईला आहे मित्रांनो अठ्ठ्याऐंशी जागा आणि चालकच्या जागा जागा नाही मित्रांनो मुंबईला, नवी मुंबईला, आणि पोलीस बँडमनच्या सुद्धा नाही. अशा एकूण जागा अठ्ठ्याऐंशी आहे मित्रांनो मु-, मुंबई नवी मुंबईला. आता बघा मीरा भाईंदर, मीरा भाईंदरला यावेळेस भरपूर जागा आहे मित्रांनो, आठशे त्रेचाळीस जागा आहे मित्रांनो, आठशे त्रेचाळीस मीरा भाईंदर. आणि पोलीस चालकच्या सुद्धा इथं जागा आहे मित्रांनो, त्या आहे एक्क्याऐंशी जागा मीरा भाईंदर. अशा एकूण इथं नऊशे चोवीस जागा आहे मित्रांनो मीरा भाईंदरला. आता बघा पुणे शहरची माहिती आलेली आहे मित्रांनो. पुणे शहरच्या जागा आणखी वाढ होणार आहे मित्रांनो, कारण तिथं नवीन पाच पोलीस स्टेशन बनलेलं आहे मित्रांनो नवीन, तर तिथं आणखी जागा वाढणार आहे मित्रांनो. तर बघा पुणे शहरला आहे मित्रांनो आता सध्या जागा आठशे पंच्याऐंशी जागा इथं रिक्त आहे मित्रांनो. इथं ड्रायव्हर पोलीसच्या जागा नाही आणि बॅट्समनच्या सुद्धा जागा नाही मित्रांनो. अशा एकूण जागा आहे आठशे पंच्याऐंशी. आणि पिंपरी चिंचवडला आहे मित्रांनो, पिंपरी चिंचवडला आहे तीनशे छप्पन जागा मित्रांनो. इथं पोलीस चालक व पोलीस बॅट्समनच्या सुद्धा जागा नाही मित्रांनो. अशा एकूण जागा तीनशे छप्पन आहे मित्रांनो. इथं सोलापूर शहर बघा, सोलापूर शहरला आहे मित्रांनो पंचावन्न जागा, सोलापूर शहरला चांगल्या जागा आहे मित्रांनो पंचावन्न जागा. आणि इथं पोलीस बॅट्समनच्या सुद्धा जागा आहे, पोलीस बॅट्समनच्या आहे सहा जागा मित्रांनो. आणि अशा एकूण जागा आहे एकसष्ट मित्रांनो. नाशिक शहरला यावेळेस जागा नाही मित्रांनो, पण आता हा अहवाल आपला जुना आहे मित्रांनो. हा अहवाल आपल्याला आपला आलेला आहे हा अहवाल आपला आलेला आहे एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत. तर आणखी इथं रिक्त होणाऱ्या जागांची माहितीसुद्धा आणखी येणार आहे मित्रांनो, नवीन माहितीसुद्धा इथं येणार आहे मित्रांनो. आता येत्या एक दोन दिवसामध्ये नवीन माहिती आपल्याजवळ पोहोचेल मित्रांनो. तर आता बघा छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर शहर आहे मित्रांनो एकशे पन्नास जागा आणि एकूणसुद्धा एकशे पन्नास जागा आहे मित्रांनो. अमरावती शहरला आहे चौतीस जागा, इथं ड्रायव्हर व बँड्समॅनच्या जागा नाही मित्रांनो, अशा एकूण एक चौतीस जागा आहे मित्रांनो. नागपूर शहरला तीनशे अठ्ठ्याण्णव जागा आहे मित्रांनो, तर नागपूर शहरला एकूण जागा आहे तीनशे अठ्ठ्याण्णव. आणि लोहमार्ग मुंबई म्हणजे जी आर पी, जी आर पीला आहे मित्रांनो सातशे त्रेचाळीस जागा आणि ड्रायव्हरच्या सुद्धा नाही आणि बँड्समॅनच्या सुद्धा जागा नाही मित्रांनो. तर अशा एकूण सातशे त्रेचाळीस जागा आहे. आता बघा ठाणे ग्रामीण, ठाणे ग्रामीणला आहे मित्रांनो एकशे एकावन्न जागा, टोटल एकशे एकावन्न जागा आहे. इथं बॅ चालक व बँड्समॅनच्या जागा नाही मित्रांनो. रायगडला बघा, रायगडला आहे चौऱ्याण्णव जागा पोलीस शिपायाच्या आणि चार जागा ड्रायव्हरच्या आहे मित्रांनो. अशा एकूण जागा आहे अठ्ठ्याण्णव मित्रांनो. आता बघा पालघर, पालघरला आहे मित्रांनो एकशे सोळा जागा पोलीस शिपाईच्या, चालकच्या आहे मित्रांनो सात जागा आणि एकूण जागा एकशे तेवीस आहे मित्रांनो पालघरला. आणि सिंधुदुर्गला आहे मित्रांनो अठ्ठ्याण्णव जागा, अठ्ठ्याहत्तर जागा सॉरी अठ्ठ्याहत्तर जागा आणि चालकच्या आहे मित्रांनो सिंधुदुर्गला दहा जागा, अशा एकूण जागा आहे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी मित्रांनो. तर रत्नागिरीला आहे मित्रांनो एक्क्याण्णव जागा, चालकच्या आहे मित्रांनो आठ जागा, पोलीस शिपाईच्या एक्क्याण्णव आणि चालकच्या आठ, बँड्समॅनच्या जागा नाही मित्रांनो. अशा एकूण नव्याण्णव जागा आहे मित्रांनो. तर कोल्हापूरला आहे मित्रांनो अठ्ठ्याऐंशी जागा, इथं चालकच्या सुद्धा जागा नाही आणि बँड्समॅनच्या सुद्धा जागा नाही, तर अशा एकूण जागा आहे मित्रांनो अठ्ठ्याऐंशी. आता बघा पुणे ग्रामीण, पुणे ग्रामीणला जागा आहे मित्रांनो पासष्ट, पोलीस कॉन्स्टेबलच्या आहे पासष्ट, ड्रायव्हरच्या आहे मित्रांनो चार जागा, अशा एकूण जागा आहे मित्रांनो एकोणसत्तर पुणे ग्रामीणला. साताऱ्याला सुद्धा यावेळेस जागा आलेली नाही मित्रांनो, पण नवीन माहिती लवकरच येईल, त्यामध्ये साताऱ्याच्या जागासुद्धा ॲड होणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो सांगली जिल्हा आहे मित्रांनो, सांगली जिल्ह्याला पोलीस शिपायाच्या जागा आहे मित्रांनो छत्तीस आणि इथं ड्रायव्हर आणि बँड्समॅनच्या जागा नाही मित्रांनो, अशा एकूण छत्तीस जागा आहे मित्रांनो इथं. बघा सोलापूर ग्रामीण, सोलापूर ग्रामीण मित्रांनो बघा सोलापूर ग्रामीणला नव्वद जागा आहे मित्रांनो, इथं बॅट्समन आणि ड्रायव्हरच्या जागा नाही मित्रांनो, अशा एकूण जागा फक्त नव्वद आहे मित्रांनो. नाशिक ग्रामीणला जागा आहे मित्रांनो, नाशिक ग्रामीणला आहे एकशे पन्नास पोलीस कॉन्स्टेबलच्या जागा, एकशे पन्नास आहे पोलीस कॉन्स्टेबलच्या जागा आणि इथं बावीस जागा मित्रांनो ड्रायव्हर पोलीसच्या आहे आणि बॅट्समॅनच्या जागा नाही मित्रांनो, अशा एकूण जागा आहे एकशे बहात्तर मित्रांनो.
अहिल्यानगरला आहे मित्रांनो त्र्याण्णव जागा, अशा एकूण त्र्याण्णव जागा मित्रांनो. ड्रायव्हर आणि बॅट्समनच्या जागा नाही मित्रांनो. आणि जळगावला आहे मित्रांनो एकशे एकाहत्तर जागा, यावेळेस भरपूर जागा आहे जळगावला. तर इथं पण ड्रायव्हरच्या आणि बॅट्समनच्या जागा नाही मित्रांनो. अशा एकूण जागा एकशे एकाहत्तर आहे मित्रांनो जळगावला. धुळ्याला आहे मित्रांनो एकशे सदोतीस जागा, धुळ्याला एकशे सदोतीस जागा आहे. इथं पण बॅट्समन आणि ड्रायव्हरच्या जागा नाही मित्रांनो. अशा एकशे सदोतीस जागा आहे मित्रांनो. नंदुरबारला पण जागा नाही मित्रांनो, पण ॲड होणार आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, ह्या पण जागा ॲड होणार आहे मित्रांनो, कारण रिक्त होण्याची पदे बाकी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून मी नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर बघा, आता बघू आपण. बघा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला, छत्रपती संभाजीनगरला ग्रामीणला आहे मित्रांनो त्रेपन्न जागा, चालक शिपायाच्या जागा नाही आणि बॅट्समनच्या पण जागा नाही मित्रांनो. एकूण जागा आहे त्रेपन्न. जालना जिल्हा, जालना जिल्ह्याला भरपूर जागा मित्रांनो, एकशे चोपन्न जागा आहे जालन्याला. आणि चालक पोलीस शिपायाच्या सुद्धा इथं जागा नाही मित्रांनो, आणि पोलीस बँडमनच्या सुद्धा इथं जागा नाही मित्रांनो. अशा एकशे चोपन्न जागा आहे मित्रांनो इथं. बीडला आहे मित्रांनो एकशे चौऱ्याहत्तर जागा आणि इथं पण चालक शिपाईच्या चालक शिपाईच्या जागा नाही मित्रांनो, बॅट्समन पोलीसच्या सुद्धा इथं जागा नाही मित्रांनो. अशा एकूण एकशे चौऱ्याहत्तर जागा आहे मित्रांनो. धाराशिवला आहे मित्रांनो एकशे तेवीस जागा, इथं चालकच्या जागा आहे मित्रांनो तीस, अशा एकूण जागा झाल्या मित्रांनो एकशे त्रेपन्न जागा धाराशिवला. तर अमरावती ग्रामीणला आहे मित्रांनो दोनशे चौदा जागा आणि एकूण पण दोनशे चौदा जागा आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आता आहे अकोला जिल्हा. आता अकोला जिल्ह्याला मित्रांनो पोलीस शिपायाच्या जागा आहे मित्रांनो एकसष्ट पोलीस कॉन्स्टेबल, इथं ड्रायव्हरच्या सुद्धा जागा नाही आणि बॅट्समॅनच्या सुद्धा जागा नाही मित्रांनो. एकूण जागा आहे एकशे एकसष्ट आहे मित्रांनो. वाशिमला बघा मित्रांनो, वाशिमला चाळीस जागा आहे पोलीस शिपायाच्या म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल, आणि इथं ड्रायव्हरला जागा नाही मित्रांनो, पण बॅट्समनला इथं जागा आहे मित्रांनो. बॅट्समनला इथं आठ जागा आहे मित्रांनो. अशा एकूण जागा अठ्ठेचाळीस आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्याला मित्रांनो एकशे पंधरा जागा आलेल्या आहेत. चौदा चौदा जागा ज्या आहे ह्या ड्रायव्हर पोलीस आहे मित्रांनो, चालक शिपायाच्या, आणि बॅट्समनला इथं जागा नाही मित्रांनो. अशा एकशे एकोणतीस जागा बुलढाणा शहर बुलढाणा जिल्ह्याला आहे मित्रांनो. आता बघा यवतमाळ, यवतमाळला एकशे पन्नास जागा आहे मित्रांनो आणि यवतमाळला चालकच्या जागा नाही पण बॅट्समनच्या जागा आहे मित्रांनो अकरा, अशा एकशे एकसष्ट जागा आहे मित्रांनो यवतमाळला. आता बघा मित्रांनो नांदेड, नांदेडला आहे मित्रांनो एकशे नव्याण्णव जागा, इथं चालक आणि बॅट्समनच्या जागा नाही मित्रांनो, अशा एकूण जागा एकशे नव्याण्णव आहे. लातूरला आहे मित्रांनो तीस पोलीस कॉन्स्टेबलच्या जागा आहे तीस, पोलीस चालकच्या आहे सोळा मित्रांनो, अशा एकूण शेहेचाळीस जागा आहे मित्रांनो लातूरला. परभणीला आहे मित्रांनो शहाऐंशी जागा आणि चालकच्या आहे मित्रांनो अकरा जागा परभणीला, अशा सत्त्याण्णव जागा आहे मित्रांनो परभणीला. आता हिंगोलीला बघा मित्रांनो सदोतीस जागा आहे आणि इथं पोलीस शिपाई आणि कॉन्स्टेबलच्या जागा नाही मित्रांनो, म्हणजे पोलीस शिपाई आणि बँड्समॅनच्या जागा नाही मित्रांनो, कॉन्स्टेबलच्या सदतीस जागा आहे मित्रांनो हिंगोलीला. तर बघा ह्या सदतीस जागा आहे मित्रांनो हिंगोलीला. नागपूर ग्रामीणला आहे मित्रांनो अठ्ठ्याण्णव जागा, नागपूर ग्रामीणला आहे मित्रांनो अठ्ठ्याण्णव जागा. आणि इथं पण चालकच्या आणि बँड्समॅनच्या जागा नाही मित्रांनो, अशा अठ्ठ्याण्णव जागा आहे मित्रांनो इथं. बघा मित्रांनो भंडाऱ्याला आहे मित्रांनो बावन्न जागा, भंडाऱ्याला भरपूर जागा आहे मित्रांनो, बावन्न जागा आहे भंडाऱ्याला आणि एकूण पण बावन्न जागा आहे मित्रांनो. आता बघा मित्रांनो चंद्रपूर, चंद्रपूरला आहे मित्रांनो एक दोनशे पंधरा जागा, चंद्रपूरला आहे दोनशे पंधरा जागा, एकूण पण दोनशे पंधरा जागा आहे. वर्ध्याला आहे मित्रांनो एकशे सत्तावीस जागा आणि ड्रायव्हर आणि बँड्समॅनच्या जागा नाही मित्रांनो वर्ध्याला, अशा एकशे सत्तावीस जागा आहे. गडचिरोलीला आहे एकशे तीनशे त्र्याऐंशी जागा, बरं गडचिरोलीला भरपूर जागा आहे मित्रांनो, तीनशे त्र्याऐंशी जागा. आणि चालकच्या सुद्धा हे चालक पोलीसच्या सुद्धा सत्तावीस जागा आहे मित्रांनो गडचिरोलीला, अशा चारशे दहा जागा आहे गडचिरोलीला. आता बघा मित्रांनो आहे आपला लोहमार्ग पुणे, लोहमार्ग नाही गोंदिया आला आपला. तर गोंदियाला बघा मित्रांनो सत्त्याण्णव जागा आहे आणि चालकच्या आणि बँड्समॅनच्या जागा नाही मित्रांनो, अशा एकूण जागा सत्त्याण्णव आहे मित्रांनो. लोहमार्ग पुणे, लोहमार्ग पुणेला आहे मित्रांनो चोपन्न जागा, जे जी आर पी आहे आपलं त्याला चोपन्न जागा आहे आणि एकूण पण चोपन्न जागा आहे मित्रांनो, ड्रायव्हर आणि बँड्समॅनच्या जागा नाही मित्रांनो. आता लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर जी आर पी इथं त्र्याण्णव जागा आहे मित्रांनो, एकूण पण त्र्याण्णव जागा आहे मित्रांनो. आता बघा लोहमार्ग नागपूर म्हणजे हे जी आर पीच्या जागा आहे, लोहमार्ग नागपूरला आहे मित्रांनो पंधरा जागा, एकूण पण पंधरा जागा आहे मित्रांनो. आता बघूया आपण एस आर पी एफच्या जागा. आता बघा एस आर पी एफच्या जागा बघा, इथं इथं एक मुद्दा लिहिलेला आहे मित्रांनो. बघा हा जो मुद्दा आहे हा सविस्तर तुम्ही बघून घ्या, हा मुद्दा आहे बघा, ज्या घटकाची रिक्त पदाची माहिती शून्य दर्शवण्यात आली आहे ते घटक आंतरजिल्हा बदलीने रिक्त असलेली पदे भरणार आहेत, त्यामुळे त्या घटकामध्ये भरती प्रक्रिया आयोजित करण्यात येणार नाही. मित्रांनो इथं तरी लिहिण्यात असलं की त्या घटकामध्ये भरती प्रक्रिया आयोजित करण्यात येणार नाही, परंतु याच्यामध्ये बदल होतो होणार आहे मित्रांनो, कारण जागा ह्या भरपूर निघणार आहे मित्रांनो. जवळपास पंधरा हजार सहाशे एकसष्ट पंधरा हजार किती पंधरा हजार सहाशे एकसष्ट जागा आहे मित्रांनो टोटल. तर ह्या एवढ्या जागा ह्या भरत नाही मित्रांनो, ह्या जवळपास ते तेरा ते पंधरा तेरा ते चौदा हजारच्या जवळपास आहे. तर ह्या शून्य शून्य ज्या घटा घटकामध्ये ज्या शून्य जागा दर्शवल्या आहे मित्रांनो तिच्यामध्ये सुद्धा जागा आपल्याला येणार आहे मित्रांनो, तुम्ही काही काळजी करू नका मित्रांनो. आता बघा एस आर पी एफ, तर मित्रांनो आता तुम्हाला इथं लक्षात येत असेल की इथं शून्य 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 जागा आहे, पण मित्रांनो पुणे एक, पुणे दोन, गट क्रमांक तीन जालना, गट क्रमांक चार नागपूर इथं सुद्धा जागा येणार आहे मित्रांनो. नंतर इथं सुद्धा जागा येणार आहे. आता हे सुद्धा इथं इथं जागा दाखवलेल्या नाही मित्रांनो, पण इथं जागा येणार आहे मित्रांनो. आता बघा गट क्रमांक पाच दौंड इथं चोवीस जागा आहे मित्रांनो, एकूण पण चोवीस जागा आहे मित्रांनो. ह्या म्हणजे ह्या इकडे ज्या जागा ह्या रिक्त झालेल्या आहे आणि ह्या ज्या जागा आहे ह्या रिक्त होणार आहे मित्रांनो. तर बघा गट क्रमांक सहा धुळे, धुळेला पण एक टोटल जागा आहे एकवीस जागा आहे. गट क्रमांक सात दौंड इथं सत्तर जागा आहे मित्रांनो. गट क्रमांक आठ मुंबई इथं अठ्ठ्याहत्तर जागा आहे मित्रांनो. गट क्रमांक नऊ अमरावती इथं बत्तीस जागा आहे मित्रांनो. गट क्रमांक दहा सोलापूर इथं सतरा जागा आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर इथं बघा आता गट क्रमांक आहे आपला गट क्रमांक आहे आपला अकरा. तर अकराला आहे मित्रांनो आपल्या जागा आहे अकराला सात जागा आहे मित्रांनो. गडचिरोली गट क्रमांक बारा आहे मित्रांनो हिंगोली, याला सतरा जागा आहे मित्रांनो. गट क्रमांक तेरा आहे मित्रांनो गडचिरोली, याला अकरा जागा आहे मित्रांनो. गट क्रमांक चौदा चौदा आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, इथं औरंगाबाद आहे छत्रपती संभाजीनगर, तर इथं आहे पंचवीस जागा मित्रांनो. गट क्रमांक पंधरा गोंदिया, इथं शून्य जागा आहे मित्रांनो, इथं जागा येणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा इथं जागा येणार आहे मित्रांनो. आता बघा गट क्रमांक सोळा कोल्हापूर, इथं एकच जागा आहे मित्रांनो, इथं एकच जागा आहे. गट क्रमांक सतरा चंद्रपूर, इथं दोनशे एक्कावन्न जागा आहे मित्रांनो. आणि गट क्रमांक अठरा काटोल नागपूर, इथं दोनशे पंधरा जागा आहे मित्रांनो. आणि गट क्रमांक एकोणीस कुसडगाव अहिल्यानगर, इथं दोनशे त्र्याण्णव जागा आहे मित्रांनो. आता गट क्रमांक वीस वरणगाव, इथं जवळपास नऊशे ते नऊशे पन्नास जागा येणार आहे मित्रांनो, नऊशे ते नऊशे पन्नास ही गट क्रमांक वीस म्हणजे वरणगाव जो नवीन गट झाला तिथं नऊशे ते नऊशे पन्नास जागा येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून मी नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.